तर आता निघालो आम्ही हा रस्ता. आणि नमस्कार, मी सविता पाटील. तर आज मी चालले शेतामध्ये. आता 2-3 दिवसापासून शेतात काही गेली नाही. म्हटलं चला आता बघून येऊ की शेतात आपण मक्का लागवड केलेली होती आणि मक्का उतरली की नाही ते बघायला जायचं आहे आज. कारण पाऊस 2 दिवसापासून भरपूर पाऊस झाला आमच्याकडे, मस्त पाऊस झाला आणि 2-3 दिवसापासून मी शेतात गेलीच नाही. तर पूजाच्या पप्पाला म्हटलं चला आता आपण शेताकडे चक्कर मारून येऊ आणि बघू शेतात मक्का उतरले का नाही उतरले. तर तुम्हाला मी दाखवते आता समोरच्या कॅमेऱ्यामधून. तर आता आम्ही निघालो शेतामध्ये जायला. निघालो आम्ही. हा रस्ता. आणि पूर्ण फॉरेस्ट जंगल एरिया. तर पाऊस पडल्यामुळे बघा सगळीकडे हिरवं हिरवं झालं. तर बघा आता आपलं शेत आलं, समोर आहे फार्म हाऊस. आणि बघा इकडे आपला मोत्या, मोत्या बघा तो कसा धावत गेला आता आमच्या पाठीमागे मागे. बघा आला. आणि हे आहे आपला आता फार्म हाऊस. बघा कसा आला तो लगेच लाड करतोय तो, आता गेला तिकडे पळत पळत. आणि हे आहे आता आपला फार्म हाऊस. आणि शेळींनी आमचा आवाज ऐकला, आता गाडीचा पण आवाज ऐकला. तर बघा ते किती ओरडत आहेत आमच्यासाठी. बघू शकता तुम्ही. काय झालं, कशाला ओरडते? आणि इकडे बघा आमची मनू सुद्धा आली धावत धावत. बघा खूप आमच्या अंगावरचे आहेत हे सगळे प्राणी झालेले. आमचा मोत्या, मनू, आमच्या शेळ्या. शेतात आलं की असं भारी वाटतं. मनू आली पण सोन्या काही दिसत नाही. सोन्या, सोन्या कुठं गेला काय माहिती आता. तो पण फिरायला गेलाय वाटतं बाहेर.
सोन्या, सोन्या बाहेर गेलेला आहे, काही हरकत नाही, येईल तो पण पटकन आम्हाला शोधायला. आणि बघा समोर किती छान झालेले, मस्त हिरवगार रान झालेले, पाऊस पडला म्हणून एकच नंबर झालेले. तर बघा मनू कशी मागे मागे फिरते त्यांच्या, आणि ते सोन्याला बोलवत आहेत, पण सोन्याचा काही पत्ता नाही आज, कुठे गेला काय माहिती. आणि चला तर आता आपण बघू शेतात जाऊन. आणि इकडे अजून बाकी आहे लागवड करायची, इकडे तोर लावायची होती, पण पाऊस एवढा झाला पूर्ण बघा त्याच्यात गवत उतरलेलं आहे. आता हे गवत काढावं लागेल अगोदर, नंतर इथं तोर लावावे लागेल आपल्याला. इकडे आहे आता आपली मक्का लागवड उतरलेली तर नाही अजून, काहीच नाही अजून उतरलेली, पाहू शकता तुम्ही. हे बघा आता इथं दिसला मला एक थोम, दिसला तुम्हाला? तर बघा इकडे समोर शेळींना सोडला आता, त्यांना भूक लागली असेल म्हणून ओरडाओरड चालू आहे त्यांच्यावाली, आम्हाला सोडा मोकळं, आम्हाला सोडा मोकळं. आता सोडलं तर बघा मस्त चारा खात आहेत ते आता. तर बघू शकता तुम्ही इथं बघा, इथं असा थोम निघतोय मक्याचा. तर बघा इकडे पण आहे असा, कुठे कुठे येत आहेत थोम आता, म्हणजे अजून 2 ते 3 दिवसात छान मक्कावरती येईल आता. तर बघा इकडे पण आहे असे ठिकठिकाणी ठिकठिकाणी थोम निघत आहेत आता मस्त. आणि इकडे समोर पूजाचे पप्पा बघा पाला पाडत आहेत लिंबाचा. शेळींसाठी. तर बघा हे कशा खालून बघत आहेत.
तर बघा, शेतात आल्यावर खूप भारी वाटतंय. मस्त सकाळचं वातावरण आहे, मस्त सुंदर वातावरण आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.